सावेडीत हिंदुत्वाचं वादळ, संग्राम भैयांना नागरिकांचा स्फोटक पाठिंबा. दुग्धाभिषेकाचा व्हिडिओ व्हायरल, जय श्रीरामच्या घोषणांनी थरथरलं शहर. सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ नागरिकांनी थरारक दुग्धाभिषेक केला. मुंबईत हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन झाल्यानंतर नगरकरांच्या भावना उफाळून आल्या. हिंदुत्वाचं रक्षण आणि संग्राम भैयांना पाठिंबा दर्शवण्यासाठी प्रभाग 7चे नागरिक रस्त्यावर उतरले. वातावरणात जय श्रीरामच्या घोषणा आणि संग्राम भैयांच्या प्रतिमेसमोर शेकडो भक्तांनी दुग्धाचा सागर वाहिला. यावेळी ऋषिकेश ताठे, मयूर ताठे, ब्रिजेश ताठे, निखिल ताठे, अजित शेकडे, शैलेंद्र सत्रे, आशिष भगत, गणेश झिकरे, निखिल होन, स्वप्नील मुसळे, किरण पंधाडे, अनुराग पडोळे, अतुल पडोळे, विश्वास शिंदे, किरण मेहेत्रे, सूरज ताठे, प्रतीक चौधरी, ओंकार ताठे, संकेत ताठे, अक्षय बारवकर, रवी कुमावत आणि बाळासाहेब भिंगारदिवे हे उपस्थित होते. हिंदुत्वाचं रक्षण हेच आमचं धर्मकार्य अशी गर्जना करत नागरिकांनी संग्राम भैयांच्या भूमिकेला एक दिलाने पाठिंबा दिला. पुढील अपडेटमध्ये या आंदोलनाचं खऱ्या अर्थाने नेतृत्व कोणी केलं आणि त्यामागचं संघटन कोणतं हे उघड झालं की तुम्ही थक्क व्हाल.
अजित शेकडे, प्रभाग क्रमांक 7. आम्ही आमच्या वार्डाच्या वतीनं आपल्या शहराचे हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांनी जे हिंदुत्वाचं कार्य केलंय, जे हिंदुत्वाचं कार्य चालू केलंय, त्या कार्यात आमच्या प्रभागाकडनं त्यांना संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांचं काम असंच चालू राहो. त्यांच्या मागे आम्ही कायम वार्ड सभा राहील.
आज प्रभाग क्रमांक 7च्या वतीने धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या समर्थनार्थ ताठेमाळा इथं दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. ज्या जिहादींनी भैयांना जोडमारा आंदोलन केलंय त्यांचा निषेध करून आम्ही हा दुग्धाभिषेक केलेला आहे. आणि भैयांनी जो मेसेज पोहोचवलेला आहे की सर्व हिंदू लोकांनी हिंदू लोकांकडूनच खरेदी केली पाहिजे, त्याचा आम्ही समर्थन करतो. आणि याच्यातून आम्ही एक मेसेज पोहोचवतोय की हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, आपणच आपल्या भावांना मोठं केलं पाहिजे आणि जे भैया सांगतात त्याचा आम्ही पूर्णपणे समर्थन करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.